नमस्कार. मोराच्या आकाराचा गाव असलेला मोरजी गाव, या मोरजी गावाची जी जुनी एक परंपरागत आणि पर्यावरणाचा ऱ्हास न करता पर्यावरण राखून मातीच्याच मूर्ती करणारी बाबा पोके यांची ही चित्रशाळा 4 पिढ्यांची ही चित्रशाळा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या चित्रशाळेमध्ये आजची जी चौथी पिढी आहे उमाकांत पोके आणि पोके मंडळी, आणि या चित्रशाळेमध्ये विद्यार्थी सुद्धा या गणेश मूर्त्या कशा तयार करतात, मातीपासून कोणकोणती कामे केली जातात याचं प्रशिक्षण ते उमाकांत पोके यांच्याकडून घेत आहे. खरं म्हणजे सरकारने अशा कलाकारांना योग्य तर स्थान दिलं पाहिजे. हस्तकला त्यांच्याकडे कला संस्कृती खातं विभाग असते, कलाकारांची शान वाढवण्याचं काम सरकार करत असतो, परंतु अशा कलाकारांना जर त्या विभागामध्ये सामावून घेतलं आणि नवीन कलाकार घडवण्याचं काम जर सरकारनं केलं तर हेच कलाकार नवीन कलाकार घडवण्याचं काम करेल आणि नवीन कलाकार तयार होईल. आजकाल प्रत्येक युवक आणि एक जाणकारांची म्हण होती की आजची युवा पिढी मातीमध्ये हात घालायला कुठंतरी मागे पुढं पडतात, परंतु या बाबा पोके यांच्या चित्रशाळेत बघितलं तर लहान मुलापासून युवक आणि युवापासून प्रौढापर्यंत देखील नवीन युवा पिढी या ठिकाणी काम करत असताना आपल्याला चित्र दिसत आहे. उमाकांत पोके ज्या पद्धतीने मातीचं काम करतात, केवळ गणेश मूर्त्या करून ते थांबत नाही, तर गणेश मूर्त्यानंतर आपली जी शारदा माता असते, त्यानंतर दुर्गादेवी असते, मग नागोबा असेल किंवा श्रीकृष्ण असेल, त्या पलीकडे जात वेगवेगळे पुतळे तयार करण्याचं ते काम करत असतात. गोवा सरकारकडून जे वेगळे पुतळे तयार केले जातात, विद्यामंदिरामध्ये एखादी सरस्वती म्हणजे मूर्ती करून देण्याचंही काम सरकारकडून उमाकांत पोके याला मिळालेलं असतं. अशा चित्रशाळेमध्ये जर वेळोवेळी सरकारने सहकार्य केलं आणि POPच्या मूर्तीवर जर नियंत्रण मिळवायचं असेल तर प्रत्येक गणेश भक्तांनी स्वतःहून आपल्या घरातील मूर्ती केवळ मातीची असेल आणि मातीच्याच मूर्तीचं आपण पूजन करेल असं जर त्यांनी आपली प्रतिज्ञा केली तर भविष्यात कुठेच आपल्याला POPच्या मूर्त्या दिसणार नाही. त्या नजरेतून प्रत्येक गणेश भक्तांनी काम करत असताना ज्यावेळी एखादा चित्रशाळेमध्ये मूर्ती मागण्यासाठी किंवा गणेश भक्त येतो तेव्हा जर तो POPची मूर्ती मागत असेल तर त्याला नकार द्यायचा आणि केवळ मातीचीच मूर्ती उपलब्ध आहे तीच घ्या आणि त्यामुळे जो आपलं पर्यावरण आहे ते पर्यावरणचा समतोल कसा राखेल यावर भर दिला असेल तर एक आपण पर्यावरण प्रेमी व्हाल यात शंका नाही. ज्या पद्धतीने उमाकांत पोके ही आपल्या मोरजी चित्रशाळेमध्ये केवळ घरगुती गणपतीचंच मूर्त्या करत नाही, त्यांना सार्वजनिक मूर्त्याही या ठिकाणी तयार करण्याची संधी मिळाली आहे. सर्वात प्रथम त्याचे भाऊ जे आपले पेडणे पोलीस स्टेशनमध्ये सुरुवातीला पोलीस म्हणून होते, त्यावेळी त्या ठिकाणी जी पोलीस स्टेशनची सार्वजनिक मूर्ती पूजन होतं ती मूर्ती या ठिकाणाहून या बाबा पोके यांच्या चित्रशाळेतून तयार केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मग कासारवर्णे सार्वजनिक मूर्ती असेल, हरमल सार्वजनिक मूर्ती असेल, मोरजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची मूर्ती या चित्रशाळेत तयार झाली. मोपा विमानतळ या ठिकाणी आहे, त्या विमानतळावर पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनची या चित्रशाळेमध्ये मूर्त्या तयार केलेल्या आहे. हर्बर पोलीस स्टेशन असेल किंवा इतर ज्या सार्वजनिक ठिकाणी मूर्त्या पूजल्या जातात त्या या मूर्त्या या चित्रशाळेमधून पूजण्याचं काम केलं जातं. सरकारने हस्तकला महामंडळामार्फत कलाकारांना गेल्या वर्षी एका मूर्तीमागे 100 रुपये देण्याचं अनुदान जाहीर केलं होतं. यंदा 200 रुपये दिलं जातं. खरं म्हणजे हे अनुदान खूप कमी आहे. ज्या गणेश मूर्त्या मातीच्या मूर्त्या करतात त्यांना हे अनुदान खूप कमी वाटतं. आता माती उपलब्ध होताना अडचणी होतात, महागाई वाढत आहे, रंगकाम वाढलेलं आहे, रंगाचे दर वाढलेले आहेत किंवा मनुष्यबळ मिळत नाही. त्यासाठी सरकारने अशा हस्तकलाकारांना अनुदान देताना फेरविचार करत असताना त्यात डबल वाढ करावी अशी या माध्यमातून आम्ही मागणी करतो. आणि जे आपले पर्यावरण समतोल राखणाऱ्या कलाकारांना सरकारने वेळोवेळी